श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नेहमी आपल्या जवळ ठेवा या ३ वस्तू आणि आपल्या आणि आपल्या कुटुंबाचे संरक्षण करा. आपल्या घरावरती होणारी करणी, वेगवेगळ्या प्रकारच्या बाधा, शत्रुत्रास, मंत्र तंत्र आपल्यावरती, आपल्या घरावरती कधीच याचा प्रभाव होणार नाही. बघा, आपण आपल्या घरामध्ये खूप सेवा करत असतो, उपाय करत असतो, त्या सेवेंचं आणि त्या उपायाचं फळ आपल्याला मिळतच असतं. पण काय असतं ना, ज्या वेळेस एखादा शत्रूचा त्रास आपल्याला होत असतो. आता शत्रूचा त्रास म्हणजे कसं, तर एखादी बाहेरची व्यक्ती आहे, आपल्या घरामध्ये रोज येत असते ती, पण तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे आपल्याला माहीत असते का, तर अजिबात नाही. तर त्या शत्रूचा, शत्रुबाधेचा आपल्याला त्रास होत असतो. एखाद्या व्यक्तीला आपली प्रगती बघवत नाही आणि आपल्या घरावरती त्या काही वाईट बाधा, करणी बाधा करत असतात. या गोष्टींचा आपल्याला त्रास होत असतो. या गोष्टींपासून नेहमी दूर राहण्यासाठी आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे जे काही उपाय असतात, ह्या सेवा असतात, त्या करायच्या असतात. प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या घरातील जो काही व्यक्ती आहे तर तो सुखी आणि समाधानी असावा, कोणत्याही प्रकारच्या वाईट बाधेंचा त्रास आपल्याला होऊ नये. तर त्यासाठीच या ज्या ३ वस्तू आहेत तर त्या नेहमी आपल्याला आपल्या जवळ ठेवायच्या आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये कधीच कोणत्याच प्रकारची वाईट शक्ती, वाईट बाधा येणार नाही आणि नेहमी आपल्या कुटुंबाचं संरक्षण होईल. सर्व तंत्र मंत्रांपासून आपलं कुटुंब हे खूप लांब राहील आणि कोणत्याही प्रकारची करणी बाधा असू द्या, वाईट बाधा असू द्या, शत्रुपीडा असू द्या, वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, नकारात्मक शक्ती असू द्या, या सर्व ज्या काही बाधा आहेत तर त्या सर्वांपासून आपल्या कुटुंबाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण होईल. तर त्यासाठीच आज आपण बघूया की ह्या कोणकोणत्या 3 वस्तू आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा खूप युजफुल आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्यापर्यंत व्यवस्थितपर्यंत पोहोचेल. तर त्यामधली सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची जी वस्तू आहे तर ती म्हणजे बिबवा. बिबवा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तांत्रिक क्रियेसाठी वापरला जातो. तांत्रिक क्रियेमध्ये बिबवाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व आहे. तर हा जो बिबवा आहे तर हा बिबवा आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे. तर तो कशा पद्धतीने ठेवायचा आहे बघा. आता आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आहे, तो कामासाठी बाहेर जात आहे आणि आपल्याला त्याची काळजी असते की अरे बाबा हा रात्रीचा घरी येतो किंवा मग दिवसभर जातो, पण आपल्याला त्याची काळजीच लागलेली असते की तो कधी घरी येईल किंवा ती कधी घरी येईल. तर त्यासाठीच त्या व्यक्तीचं नेहमी संरक्षण व्हावं यासाठीच कोणत्याही प्रकारच्या तंत्रमंत्रांचा त्याच्यावरती प्रभाव होऊ नये, तर यासाठी आपल्याला हा जो बिबवा आहे तर तो त्या व्यक्तीच्या जवळ ठेवायचा आहे. कशा पद्धतीने, तर एखादा पेपर तुम्ही घ्यायचा आहे, त्या पेपरमध्ये तुम्हाला हा जो बिबवा आहे तर एक घ्या, दोन घ्या, कितीही घेतले तरी चालेल. तो बिबवा त्या पेपरमध्ये तुम्हाला त्याची एक पुडी तयार करायची आहे आणि त्या व्यक्तीच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये तुम्हाला ते बिबव्याची जी पुडी आहे तर ती ठेवायची आहे. आता हा बिबवा तुम्हाला कुठे मिळेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो बिबवा आहे तर तो मिळून जाईल. तर हा बिबवा तुम्हाला नेहमी तुमच्या जवळ तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. आता तिन्ही वस्तू तुम्ही जवळ ठेवू नका, तर ठेवल्या तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला वाटलंच तर आपल्याला एकच ठेवायचे आहे तर तुम्ही एक पण ठेवू शकता किंवा तिन्ही पण ठेवू शकता किंवा दोन ठेवू शकता. अगदी तुमची इच्छा आहे तुम्हाला किती वस्तू तुमच्या जवळ ठेवायच्या आहे किंवा तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीजवळ तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे रुईचं झाड तुम्हाला माहीत आहे. तर दोन प्रकारच्या रुई असतात. एक पांढरी रुई असते जी ज्याला आपण देवरुई म्हणतो आणि एक निळ्या कलरची फुले आलेली जी रुई असते बघा, तर ती निळ्या कलरची फुलं आलेली एक रुई असते, तर ती एक रुई असते. तर आपल्याला तर जी पांढरी रुई असते, पांढऱ्या कलरची फुलं असतात बघा, तर त्याला आपण देवरुई म्हणतो. तर पांढरीच रुई आपल्याला इथे लागणार आहे. तर त्या पांढऱ्या रुईची जी मुळी असते बघा, तर अगदी छोटीशी, अगदी तुम्ही मोठी काढून आणू शकता आणि छोटे छोटे त्याचे असे तुकडे करून तुम्ही एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये वगैरे बंद करून ते तुम्ही तुमच्याजवळ ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी तिसरी वस्तू आहे तर तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये, आता आईला मुलांची सुद्धा काळजी असते, तर त्या आईने आपल्या मुलांच्या बॅगमध्ये वगैरे जी रुई आहे, रुईची जी मुळी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुमच्याजवळ ठेवू शकतात. आता बघा, महिलांनी जर ठेवल्या तर सुतक पिरियड्स वगैरे असेल तर त्याला तुम्ही स्पर्श करू नका. सुतक पिरियड्स असेल तर एखाद्या व्यक्तीला तुमच्या पर्समधून त्या बाहेर काढून ठेवायला सांगायच्या आणि नंतर परत तुम्ही तुमचं सुतक पिरियड संपल्यानंतर तुम्ही त्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुमच्या पर्समध्ये परत ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या आपल्याला जवळ ठेवायच्या आहे. आपल्यावरती होणारे सर्व करणी बाधा, शत्रुतास, मंत्रतंत्र यापासून आपलं आणि आपलं घर हे नेहमी दूर राहील आणि आपल्यावरती आपल्या परमेश्वराची नेहमी कृपा राहील. आता तिसरी महत्त्वाची वस्तू, आता तिसरी खूप महत्त्वाची वस्तू आहे. आता ही वस्तू तुम्हाला तयार करायची आहे. आता ही तयार कशी करायची तर ते बघा. तर एक काळ्या कलरचा धागा आपल्याला घ्यायचा आहे. कोणत्याही काळ्या कलरचा धागा तुम्ही घ्या, आपल्याकडे करगोटा असतो बघा, तर तो घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही पूजेच्या ठिकाणी गेलात ना तर तिथे आपल्याला काळ्या कलरचा एक धागा देतात ते, तर तो तुम्ही त्यांच्याकडे मागून घेऊ शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला तो धागा घेऊन कुठे जायचा आहे तर हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा जो धागा आहे तर त्यांच्या चरणाला लावायचा आणि त्यांच्या चरणाचा जो सिंदूर आहे, जे शेंदूर असतो बघा, तर तो शेंदूर पूर्णपणे त्या धाग्याला तुम्हाला लावायचा आहे. म्हणजेच काय, त्या शेंदुरामध्ये तो जो धागा आहे तर त्यांच्या चरणाच्या शेंदुरामध्ये तुम्हाला बुडवायचा आहे. शेंदूर त्या धाग्याला लागला पाहिजे. अशा पद्धतीने हा धागा तुम्हाला तिथे त्या शेंदुराला लावायचा आहे. त्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तर किती वेळेस हा जो धागा आहे तर तो उजव्या हातात धरायचा आणि हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचं. तर तुम्ही 3 वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो धागा आहे तर तो तुमच्या पायामध्ये बांधायचा आहे. पायात बांधा, हातात बांधा, तुमची इच्छा, तुमच्या पायामध्ये किंवा हातामध्ये तुम्ही बांधू शकता. याने काय होतं की हनुमान चालिसा तुम्हाला माहिती आहे, आपण भय असेल जर कोणाला तर त्या भयापासून जर मुक्तता मिळवायची असेल तर रोज आपण घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करत असतो. आपलं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वस्तूमध्ये जर संरक्षण करायचं असेल तर हनुमान चालिसा ही खूप महत्त्वाची असते. तर हा अशा प्रकारचा धागा तुम्ही तयार करू शकता आणि हा धागा तुम्ही नेहमी आपल्या जवळ ठेवायचा आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्ही हा जो धागा आहे तर तो तयार करू शकता आणि त्यांच्या हातात किंवा पायात तुम्हाला तो धागा जो आहे तर तो बांधायचा आहे. तर नेहमी या ज्या 3 वस्तू आहेत तर त्या नेहमी आपण आपल्या जवळ जर ठेवल्या तर आपल्याला कोणत्याच प्रकारची करणी असू द्या, बाधा असू द्या, शत्रुता असू द्या, मंत्र असू द्या, तंत्र असू द्या, कधीच आपल्या घरावरती त्याचा परिणाम पडणार नाही. आपल्यावरती, आपल्या घरावरती कधीच ह्या गोष्टींचा त्रास आपल्याला जाणवणार नाही. नेहमी आपल्या घराचं संरक्षण होईल, आपल्या कुटुंबाचं रक्षण आणि संरक्षण होईल. कायम आपल्या कुटुंबातील सर्व जे वातावरण आहे तर ते चांगलं राहील. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या नेहमी तुम्ही अशा पद्धतीने आपल्या जवळ ठेवू शकता. नक्की या गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.